Shri Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सर्वात प्रथम माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. दत्त जयंती हा आपला सर्व स्वामी सेवेकरांचा अगदी आवडतीचा असा सण असतो आणि त्याबद्दल आपण भरभरून अशी सेवा देखील करत असतो. पण काही उपाय देखील असतात जे आपल्याला या दिवशी करायचे असतात. दत्त जयंती या दिवसाला दत्त pornima देखील म्हटलं जातं. त्याचप्रमाणे या दिवसाला ही अन्नपूर्णेचा जन्म होतो असं देखील म्हटलं जातं. म्हणून आपल्याला भगवान दत्तांची आणि pornima आहे म्हणून भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची तर सेवा करायचीच असते, सोबत आपल्याला अन्नपूर्णा देवीची देखील सेवा करायची असते. तर तेच आज या दत्त जयंतीनिमित्त ही आपली सर्वात वर्षातली शेवटची pornima आहे, मार्गशीर्ष महिन्यातली pornima आहे. त्यामुळे आपल्याला काही उपाय देखील असे चांगले करायचे आहेत जेणेकरून आपलं नववर्ष हे भरभराटीचं जाईल, अगदी सुखात आनंदात जाईल. तर तेच उपाय काय आहेत हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हे बघा, दत्त जयंतीच्या दिवशी दानाला फार महत्त्व आहे. तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी हे सर्वात श्रेष्ठ आपलं दान दानामध्ये असतं ते म्हणजे अन्नदान, किंवा तुम्ही या दिवशी वस्त्रदान देखील करू शकता. दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही कुठ पिवळ्या रंगाची कुठलीही वस्तू दान करू शकता. पण दान कोणाला करायचं? ज्या ज्याच्याकडे भरपूर आहे त्याला दान करून त्याला त्याची काहीच किंमत नसते आणि ते दान ते दान होत नाही. जर एखाद्याला खरंच गरज असेल ना Swami सेवेत येण्याची, तर त्याला तुम्ही Swami सेवेत आणा. त्याला तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पाठ नेऊन द्या किंवा तुम्ही त्या स्वामींचा फोटो नेऊन द्या, त्याला Swami seva करायला लावा. हे बघा, जेव्हा आपण एखाद्याला स्वामींची सेवा करायला लावतो ना, जेव्हा एक त्याच्या भल्यासाठी, तेव्हा स्वामी हे स्वा आपलं भलं करण्याची जबाबदारी ना ही स्वतः स्वामी घेत असतात. म्हणून मी तुम्हाला सांगेल, तुमच्याकडे जर आसपास असं कोणी असेल ना तर त्याला नक्की ही आपल्या Swami सेवेत आणा. भले मी तुम्हाला माझ्या व्हिडिओसाठी नाही सांगत आहे की तुम्ही माझा व्हिडिओ पाठवा वगैरे, तुम्ही माझा नाही व्हिडिओ पाठवला तरी देखील चालेल, पण आपण स्वतः जाऊन त्याला सांगा, आपण स्वतः जाऊन त्याला नेऊन द्या, तीच खूप मोठी अशी सेवा आहे. तर चला मग वळूया आपल्या विषयाकडे. आपल्याला नेमकी काय उपाय करायचा आहे दत्तपौर्णिमेला? तर हे बघा, pornima आहे म्हणून आपण माता लक्ष्मीची भरभरून अशी सेवा करत असतो आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने अखंड राहावं, आपल्या घरातली दरिद्रता कटकटी दूर जावे असं कोणाला वाटत नाही. तुम्हाला आम्हाला सगळ्यांना वाटतं, सगळ्यांच्या घरातून द दरिद्री कटकटी दूर राहाव्यात असं सगळ्यांची इच्छा असते. तर त्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहे. तर पहिला उपाय आहे गाईचा.
तर आपल्याला काय करायचं आहे, गाय जिथे थांबते म्हणजे गाईचा गोठा वगैरे असतात तर किंवा तुमच्या आसपास कोणी कुठे गाय असेल कोणाच्या घरी, तर जिथे गाय उभी राहते, जिथे गाय बसते अशा ठिकाणची तुम्हाला माती आणायची आहे आणि ती माती आपल्याला आपल्या तुळशीमध्ये टाकायची आहे किंवा तुम्ही बाकीच्या झाडांमध्ये देखील थोडी थोडी टाकू शकता, त्यामध्ये काही हरकत नाही. पण ती माती ती इतकी पवित्र माती असते, तिचा टिळा देखील काही जण लावतात रोज. तर त्या ती माती येऊन आपल्याला आपली तुळशी, तुळस ही एक लक्ष्मीच असते आपली, तर तिला आपल्याला मा-, माती टाकायची आहे. हे बघा, तुळस ही आपली, तुमच्याकडे जर तुळस नसेल घरात तर प-, पहिले ती तुळस लावा. तुळस ही आपल्या घरातली लक्ष्मी असते, म्हणून प्रत्येक घरात ही तुळस ही एक तरी तुळस असलीच पाहिजे. म्हणून तुमच्याकडे नसेल तर प्लीज ती आणा आणि ती लावा. पण ही गोष्ट अशी आहे जी तुमच्या घरात पाहिजे म्हणजे पाहिजेच, त्याला कुठलाही ऑप्शन नाही. त्यामुळे तुमच्या घरात तुळस नसेल तर ती नक्की आणा आणि ती लावा आणि ती गायची माती आपल्याला त्या तुळशीमध्ये टाकायची आहे. तर दुसरा उपाय जो आहे तो एक दिव्याचा आहे की आपल्याला एका कण एक कणकेचा दिवा करायचा आहे. तो दिवा लावण्या अगोदर आपल्याला खाली अखंड तांदळाची रास काढायची आहे, तां-, अखंड तांदूळ ठेवायचे आहेत, जे तुटलेले फुटलेले कुठेही नसतील, अखंड म्हणजे पूर्ण तांदूळ जे असतील ते आपल्याला ठेवायचे आहे. त्यावर तो कणकेचा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये शुद्ध गाईचे, गाईचं तूप टाकायचं आहे आणि चिमूटभर हळद टाकून आपल्याला तो दिवा लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या हातावर हा एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे आणि आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही एकशे आठ वेळेस करू शकता किंवा एक माळ अकरा माळी करू शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार यथाभक्तीनुसार तुम्हाला हा जप करायचा आहे. आणि त्या, त्या एक रुपयाच्या नाण्याची देखील पूजा करून त्याला हळद कुंकू अक्षदा वाहून आपल्याला ते रु-, रु-, तुळशीमधली माती थोडीशी उखरून आपल्याला ते नाणं त्या तुळशीमध्ये टाकायचं आहे. तुळशी वृंदावनात आपल्याला ते नाणं टाकायचं आहे. तर आणि त्यानंतर आपल्याला हळद कुंकू अक्षदा पुन्हा वाहून आपल्याला ती माती बुजवून द्यायची आहे आणि त्याची रोज आपल्याला पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही तुळशीला अकरा प्रदक्षिणा देखील मारू शकता. एक किंवा एकशे आठ प्रदक्षिणा मारा, अकरा प्रदक्षिणा मारा, तुमच्या मनानुसार तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही ही सेवा करायची आहे.
तर अशी हा छोटासा असा उपाय आहे जो आपल्या घरातली दरिद्री हा संपूर्ण नष्ट करणारा असा उपाय आहे. त्यानंतर हे उपाय तर आपल्याला करायचेच आहे, पण आपल्याला सेवा देखील करायची आहे. जर तुम्ही फक्त उपाय करत असाल आणि सेवा नाही तर मग त्याचा काहीही उपयोग होत नाही. त्यामुळे आपल्याला उपायांसोबतच सेवा देखील ही करायची आहे, याची काळजी घ्या. त्याचप्रमाणे तुम्हाला जर अक्कलकोट स्वामी समाधी मंदिराचं रोजचं नित्यदर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता स्वामींची अक्कलकोट येथील प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर महापूजा दर्शन याचं मी नित्य दर्शन हे आपल्या यूट्यूब चॅनलवर अगदी शॉर्ट अशा व्हिडिओमध्ये टाकत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. त्याचप्रमाणे नंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पाठवत असते, जो आपल्या अंधकारात दुःखमय जीवनातून आपल्याला एक आशेचा किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो जर तो देखील बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. तर झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी ही रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.